आता ऐकूया महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलं.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. त्यातले सगळे राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातले आहेत, हे कृपया श्रोत्यांनी लक्षात घ्यावं.
लेखन आणि संशोधन सुनीता गांधी, सादरकर्ते सुहास विद्वांस.
सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आजपर्यंतच्या या प्रवासात खूप चांगले अनुभव तुम्ही ऐकले. तसंच या आरक्षणामुळे किंवा बायका सत्तेत आल्यामुळे काय मोठा फरक पडणार अशा नकारात्मक प्रतिक्रियाही कदाचित तुम्ही ऐकल्या असतील. मनात अनेकदा विचारांचं वादळ उठलं. या नाही होच्या अनुभवातून, प्रतिक्रियातून जाताना नेमकं कोणतं चित्र खरं असाही मला प्रश्न पडला. आज निवडून आलेल्या महिलांना मिळालेल्या संधी आणि त्याचा समाजाच्या भल्यासाठी वापर करायचा प्रयत्न करताना येत असलेल्या अडचणी यामधून ही दोन्ही चित्र उभी राहिली. कधी या महिलांनी आपले प्रयत्न, आपलं काम अर्धवट सोडलं, तर अनेक ठिकाणी त्या या विरोधात ठामपणे उभे राहून संघर्ष जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत राहिल्या. असा निर्णय घेतलेल्या महिला अजूनही लढतायत. आता लढाई म्हटलं की कधी हार व्हायची तर कधी जीत. जिंकण्याचा आनंद तर मनाला पुढे नेण्याची उभारी देतोच, पण या प्रवासात लढून हारलेल्या महिलांनाही मी लढल्याचं समाधान मिळवताना बघितलं. आणि हो, पुढची लढाई अधिक ताकदीनिशी, अधिक अभ्यासपूर्ण पद्धतीने लढण्याची जिद्द त्यांच्याजवळ आहे हेही मला जाणवलं. निवडून आल्यावर एकीकडे घरातल्या जबाबदाऱ्या आणि दुसरीकडे गावचे प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामपंचायतीचं काम, <laughs> यामध्ये त्यांची अगदी तारेवरची कसरत होते. मी काही महिलांना असंही बोलताना ऐकलं की मला निवडून येणं शक्य नाही, काही हरकत नाही, पण जी महिला या गावाचं काहीतरी भलं करू इच्छिते तिला तरी मी जिंकून देण्याचा प्रयत्न करीन. माझी मैत्रीण जर का जिंकून आली तर मला जणू काही मीच जिंकून आले असाही आनंद मिळू शकेल. याच अशा लढणाऱ्या झगडणाऱ्या मैत्रिणींचा खराखुरा संघर्ष आणि यशोगाथाही आज त्यांच्याच शब्दात आपण ऐकणार आहोत. त्याचसोबत भविष्याबद्दल त्यांना काय वाटतं हेही आपण जाणून घेणार आहोत.
ऐकूया मग आपल्या मैत्रिणी काय म्हणतात ते. सिंधुदुर्गमधील सांगवे गावच्या रोझिन गोन्साल्विस म्हणाल्या,
मी सदस्य असल्यामुळे आता पाण्याची सदस्य मी आहे, ते मला निरोप देतात आणि बोलून घेतात. त्या मिटिंगला मी हजर असते.
पाणी समितीवरती तुम्ही, अच्छा, पाणी समितीवरती काय काय कामं करता तुम्ही?
पाणी समिती ते आहे. पाणी समिती पाणी समिती मग पाणी जर नाही आलं, एक दोन दिवसांनी जर पाणी नाही आलं, त्यांच्या ग्रामपंचायतीत जाऊन त्यांना सांगायचं पाणी आलं का आलं नाही, व वाडीत जायचं, पाणी येणार, त्यांना समजून सांगणार, आता आज नाही आलं उद्या येईल पाणी, असं म्हणून त्यांना पण समजून घालते आणि ग्रामपंचायतीत जाऊन पण त्यांना सांगते.
त्या पाणी समितीचं काम करत असताना गावातल्या महिलांचा विशेषतः पाणी हा प्रश्न हा महिलांचा आहे असं समजलं जातं.
परत जातं
खरं तर तो तसा नाही, पण तो तसा समजला जातो. तर त्यावेळेला हे पाणी प्रश्न सोडवत असताना तुम्हाला गावातल्या महिलांचा सहभाग किंवा पाठिंबा कितपत मिळतो?
आहे, भरपूर असतो. हो, पाठिंबा मला भरपूर आहे त्या महिलांचा.
भरपूर पाठिंबा मिळतो. आणि तुमची पाणी समितीची बैठक कधी कधी होते?
पाणी समितीची 15 तारखेला होते दर महिन्याची.
दर महिन्याच्या 15 तारखेला नियमित तुमची ही बैठक.
हो, बैठक होते ग्रामपंचायतीत.
आता 1992 सालानंतर पुन्हा जर तुम्हाला निवडणुकीमध्ये उभं राहण्याची संधी मिळाली आणि गावातल्या महिलांनी सहभाग दिला, सक्रिय पाठिंबा दिला, तर तुमची प्रतिक्रिया काय असेल? तुम्हाला निवडणूक लढवायला आवडेल?
मला आवडेल. मला पूर्वीपासूनच असे काहीतरी असं पुढे करावं असं मला वाटते आणि मला आवडेल.
पण मग ही निवडणूक लढवल्यानंतर जास्त चांगल्या पद्धतीने काम करता यावं असं जर वाटत असेल तर तुम्हाला काय माहिती मिळावी किंवा काय
म्हणजे अशी माहिती मला भरपूर अशी कोणीतरी असे कुठेतरी असे प्रशिक्षण देतात, तिथं जावं, ते शिक्षण घ्यावं, ते दुसऱ्यांना पोचवावं अशी मला
अशी तुमची इच्छा आहे?
इच्छा आहे.
घरामधले सगळे मुलांचं संगोपन, ते कौटुंबिक सगळी जबाबदारी, स्वयंपाक, पाणी, धुणं, भांडी ह्या सगळ्याच गोष्टी बाईला करायला लागतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा बाई ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीचा कारभार चांगल्या पद्धतीने चालू शकेल किंवा चालवू शकते असा आत्मविश्वास तुम्हाला वाटतो का?
हो, वाटतो, कारण ते आताच्या बायका पुढेच असतात, त्यामुळे त्यांना हिंमतवान बाई असेल ती तसं करू शकते.
ती सगळ्या अडचणींवरती मात करू गावाचा कारभार नीटपणाने
असे मात करून पुढे येऊ शकतात, पाहू शकेल.
वेंगुर्ल्याच्या लुसी डिसोझा.
लुसीताई, तुम्हाला जर भविष्यकाळामध्ये नगराध्यक्ष पदाची सूत्र हाती घ्यायला मिळाली, निवडणुकीमध्ये उभं राहायची संधी मिळाली, तर तुम्ही ती संधी घेणार का?
घेणार, कारण सध्या तर मी बघते की महिला आम्हाला राखीव जागा आहे, पण त्या महिलांसाठी काहीच आपण राखीव म्हणून ठेवली, पण महिलांना अजून म्हणतात की आज महिला पुढे गेल्या आहेत, पण अजूनपर्यंत मला असं वाटत नाही की महिला पुढे आहेत म्हणून. कारण महिला फक्त पुरुषांबरोबर खांद्याला खांदा लावून आहेत असं आपण फक्त पेपरामध्ये वाचतो किंवा आपण जाहिरातीमध्ये पाहतो किंवा आपण कुठेतरी ऐकतो शिबिरामध्ये पण. पण वैयक्तिक तसं काही नाही बघितल्यावर आपल्या नजरेनं तर मी आता आजपर्यंत मी बघते, पण महिला म्हटल्यानंतर फक्त चूल आणि मुलंच हेच फक्त घरातल्याच पुरते असते. जेव्हा निवडणूक असते तेव्हा आपल्याला स्वतः मला पण माहिती नसते की कुठचा आपल्या वाडीतला मुलगा उभा आहे आणि कोणाला मत द्यायला पाहिजे. मग आपल्या घरात फक्त पुरुष चर्चा करतात आणि म्हणतात की लुसी ह्याला मत द्या, हा चांगला आहे, हे आपल्याला काहीतरी करणार. मग आम्ही पण म्हणणार हां हो. पण जेव्हा मी बचत गटात आली तेव्हा मला समजलं की निवडणूक काय असते आणि आपला हक्क कोणता आहे. त्याच्यामुळे आता मला पण समजलं की पुरुषांचं ऐकणार नाही, आपल्याला कोण चांगलं वाटतं, आपल्याला बाबा कुठच्या प्रसंगला मला कोण मदत करेल त्यालाच मी मतं देईन, नाहीतर माझी मतं अशीच गेली तरी चालेल. कारण मला माझ्या वेळेप्रसंगाला जर पडत नाही कुठचाही सभासद नाही तर कुठचे निवडलेला माणूस, तर मला काय गरज आहे माझ्या मताचं काहीतरी मला महत्त्वाकांक्षा आहे की नाही. असं मला वाटतं की कधीतरी मी निवडून आली तर मी जास्ती लक्ष देईन की बायकांकडे. गरीब बायका आहेत आणि कुठचे गरीब असू नाही तर श्रीमंत आहे, फक्त नाव असतं श्रीमंत आणि गरीब, हे आपणाने भेदभाव काढलेला आहे. हां, ती श्रीमंत बाई आहे म्हणून ती गाडीने जाते आणि आम्ही गरीब आहे म्हणून आम्ही सायकलने चालतो, नाही ते पायी चालत जातो. असं काय नसतं. तिला पण तसंच असतं की तिच्या घरात पण कोणमाडा असतो आणि फक्त दाखवायला आणि ह्याला कुठे अशी पब्लिक सिटी असते तेव्हा आपला नवरा ते बायकोला चांगले दागिने, उंची शालू नेसून फक्त नेतात की आपली ही सोबतीला बायको आहे. पण तिला दर्जा कुठे असतो? फक्त तिच्या चुलीकडेच असतो आणि मुलांकडे असतो. फक्त आपल्याला चार लोक दाखवायला असतं की ही माझी बायको आणि श्रीमंत आहे, आणि आम्हाला वाटतं की हां तिचे खूप दागिने घातले आहेत, चांगल्या उंचीचं शालू नेसले आहे, आणि आम्हाला वाटतं की ही श्रीमंत बाई, हिला काहीतरी उच्च दर्जा आहे म्हणून, आणि आम्ही गरीब आहे. तिला बघताना पण आम्हाला वाटते की अरे देवा, मी जर तिच्या जागेवर असते तर मी पण आज चांगले दागिने घालून चांगले शालू नेसून आली असती चार सभेमध्ये आणि काहीतरी भाषण केलं असतं. पण खरोखरच की नाही मला असं वाटतं की आज मी एवढं बोलू शकते कारण मी बचत गटात आली म्हणून ही तुमच्या चार लोकांसमोर मी बोलू शकते. आणि मला महत्त्वाकांक्षा वाटते की मी काहीतरी आज जर झाली सभासदांनी मला जर निवडून दिले तर मी खरोखरच ह्या बायकांकडे जास्ती लक्ष देणार आणि सगळ्यांचे प्रश्न मी सोडवणार.
वेंगुर्ला येथील पूजा गवंडे यांनीही आपला भविष्यकाळ उज्ज्वल आहे याबद्दल आत्मविश्वासाने मांडणी केली. त्या म्हणाल्या,
पूजाताई, तुमच्या गटातली एक महिला निवडणुकीमध्ये उभी राहिली आणि जिंकली सुद्धा. या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये म्हणजे प्रचारामध्ये आणि तिला निवडून आणण्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभाग घेतला, तर या संदर्भामध्ये तुमचा काय अनुभव राहिला?
ह्याच्यात प्रत्येक वाडीवाडीमध्ये फिरून थोड्या महिला बरोबर होत्या आणि थोडे पुरुष आपल्या आमच्या गावातील हे व्यक्ती त्यांनी हे करून मदत करून प्रचार केला. संपूर्ण वाडीवाडीमध्ये फिरून सांगितलं की हे करा आणि त्याप्रमाणे तिला चांगला प्रतिसाद मिळून निवडून पण आली ती.
मतदान करण्यामध्ये महिलांचा सहभाग किती होता?
जास्तीत जास्त होता.
मग आता तुमच्या परबवाड्यामध्ये एकूण 2 महिला सदस्य, एक सरपंच आणि एक सदस्य आहे. आणखीन एक सदस्य आहे. किती एकूण सदस्य?
हां, 3 महिला 3 आहेत.
एकूण 3 सदस्य आहेत. तर ह्या महिला सदस्यांनी महिलांसाठीचे म्हणून काही प्रश्नांवरती काम करायचं ठरवून काम केलं का?
महिलांसाठी म्हणून दारिद्र्य रेषेखालच्या ज्या महिला आहेत त्यांचे बचत गट करण्याचे आता ह्या ह्या निवडणुकीत निवडून आल्यानंतर आता जी त्या दिवशी महिला ग्रामसभा झाली त्यामध्ये ठराव केला आहे आणि दोन तीन गट थोडे म्हणजे नुकती सुरुवात पण होत आहे.
त्या महिला ग्रामसभेला किती महिला उपस्थित होत्या?
जवळजवळ होत्या 40-45च्या आसपास.
40 ते 45 महिलांनी. पण ह्या ज्या निवडून आलेल्या महिला आहेत, ह्या महिलांसाठीच्या वेगळ्या मुद्द्यांवरती आणि गाव विकासाच्या प्रश्नांवरती काम निश्चितपणाने करतील असा विश्वास तुम्हाला वाटतो का?
करतीलही किंवा नाही हे सांगता येत नाही, पण आम्ही बचत गटातर्फे जास्तीत जास्त मागण्या करू आणि सध्या आमचा पाणी प्रश्नासाठी आम्ही मागणी केलीच होती, पण आणखी करू आणि आता आमच्या बचत गटामुळे विश्वास आला आहे, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त ग्रामसभेला जातो.
गावातील या महिलांचे अनुभव ऐकल्यावर वेगवेगळ्या राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर विचारवंतांना भविष्याबद्दल काय वाटतं याविषयी जाणून घेण्याचा हा प्रयत्न. महिला राजसत्ता आंदोलनाचे कार्यकर्ते भीम रासकर हे वास्तवदर्शी आशादायी स्वप्न मांडताना म्हणाले,
खरंच प्रत्यक्षात सामाजिक संस्था ज्या काम करत आहेत त्यांचंही एका टप्प्यापर्यंतचा रोल, एक भूमिका झालेली आहे. आणि आता असं लक्षात येतं की प्रत्यक्ष गावामध्ये ग्रामपंचायत हीच एक सामाजिक संस्था कशी होईल असं पाहण्याची खूप गरज आहे. आणि प्रत्यक्षात मग बाहेरून आलेले, आतमध्येच त्या त्या ठिकाणी गट बांधलेली अशी जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की गाव पातळीवरती अशा प्रकारच्या संघटना, अशा प्रकारची युवा मंडळ, अशा प्रकारचे बचत गट आणि अशा प्रकारच्या ग्रामपंचायत ही एक संस्था म्हणून तयार करणं ही पुढच्या काळात स्वयंसेवी संस्थांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. दुसरा भाग असा आहे की चळवळी ज्या चाललेल्या आहेत आजूबाजूला महाराष्ट्रामध्ये, चळवळींचं एकूणच धार तशी कमी झालेली आहे आणि त्याचाही परिणाम म्हणजे दुष्परिणाम या कामावरती होतो असं दिसतंय. आता दारूबंदीची चळवळ एका बाजूला दिसते की जोमाने उभी राहते, पण त्याला उत्तर काय याच्याबद्दल खूप लोकांनी प्रयोग केलेले आहेत. खूप गोष्टी काही म्हणजे अड्डे फोडण्यापासून धोरणावर परिणाम करण्यापर्यंत किंवा व्यसनमुक्तीच्या आंदोलनापर्यंत त्या गोष्टी आलेल्या आहेत. पण प्रत्यक्षात त्या चळवळीला एक नेमकी दिशा काही मिळालेली आहे आणि त्यातनं संघटना उभी राहिली आहे आणि ती जाब विचारते प्रशासनाला, अशी काही स्थिती अजून दिसलेली नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांवर ज्या चळवळी उभ्या करायच्या आहेत त्याच्याबद्दलचं एक नीट मापन, नीट दिशा करून महिला राजसत्ता आंदोलन म्हणून आम्ही तो प्रयत्न खूप करतोय की आपण पुढे नेमकं कसं जायचं. स्थानिक प्रश्नांवरती पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, तिथे उभं राहणं शक्य आहे. त्या महिला त्या त्या ठिकाणी जे काही काम चाललेलं आहे त्यातनं त्या उभे राहत आहेत. पण नेमक्या आजूबाजूच्या चळवळी ज्या चाललेल्या आहेत त्या खूप तशा क्षीण झालेल्या असल्यामुळे आत्ता तरी आम्ही सामाजिक संस्था, संघटना यांनाच बरोबर घेऊन ते काम आत्ता सध्या करतोय. शिक्षणाचं प्रमाण कमी त्या बाबतीत एकतर स्पष्ट आहे की साक्षरता अभियान राबवणं याला दुसरा पर्याय नाही तिथे. आणि प्रत्यक्षात जे निवडून आलेले उमेदवार आहेत तो पहिल्यांदा फोकस करायला पाहिजे की त्यांच्या दृष्टिकोनातून व्यवहारज्ञान, अक्षरज्ञान ह्या दोन्ही गोष्टी एकत्रित कशा सुरू करता येतील. तिसरा भाग जो दिसतो तो म्हणजे प्रत्यक्षात इतर ज्या महिला आता राजकारणात येत आहेत त्यांच्या बरोबरीनं त्यांना एकत्रित कसं आणता येईल हे पाहणं आणि काही प्रमाणात बाहेर जाऊन त्यांनी निरीक्षण करणं, दुसऱ्या गावांमध्ये काम कसं चाललं हे पाहणं. तर मला असं वाटतं की एक्सपोजर, प्रशिक्षण देणं आणि साक्षरता देणं ह्या तिन्ही पातळींवरती काम करण्याची गरज दिसते त्या ठिकाणी. पण कायदा झाल्यानंतर मी बऱ्याच वेळा असं होतं की लोकांनी कायदा केला तर साहजिकच ते तो लोक त्याची अंमलबजावणी पण करतात. हे कायद्यालाच ते स्वतःचे पाय नाही आहेत. कायद्याचं कोण ऐकतं तर हे प्रशासन यंत्रणा ऐकते, पण ऐकते सुद्धा ती वरवरचंच बऱ्याच बऱ्याच वेळा होतं. त्यामुळे प्रत्यक्षात आज जर पाहाल तर गाव पातळीवरती ते राज्य पातळीपर्यंत या एकूण कामाबद्दल आत्मीयता आहे असं खूप दाखवलं जातं. पण प्रत्यक्षात ज्यावेळेस आम्ही लोकांकडे जातो, विशेषतः प्रशासकीय अधिकारी असतील, राजकीय पुढारी असतील, तर त्या पातळीवरती जसं कार्य महिलांना समजावून सांगावं लागतं, कन्व्हिन्स करावं लागतं, तसं ह्यांच्याशी सुद्धा व्यवहार करण्याची खूप गरज आहे असं मला वाटतं. दुसऱ्या पातळीवर एक दिसतंय की अशा प्रकारच्या ज्या काही समजुती आहेत की महिला राजकारणात येऊ शकत नाहीत किंवा पारंपरिक काही समजुती ज्या आहेत त्या पातळीवरती म्हणजे आता ग्रामसेविका जर असेल तर सरपंच महिला अधिक चांगलं काम करू शकेल असं एक आमची मागणी आहे. आणि त्या ठिकाणी आता तालुक्याच्या ठिकाणी ग्रामसेवक तालुक्याच्या ठिकाणी जातो आणि त्याच्याबरोबर सरपंच बाईने जायचं, हे आजही आपल्याकडे चित्र तितकंसं काही नीट पाहिलं जात नाही. त्यामुळे समजा ग्रामसेविका असेल तर ग्रामसेविका आणि महिला सरपंच एकत्र जाऊ शकतील, व्यवहार करू शकतील असं आपली मागणी आहे. पण त्या मागणीला तसा पाठिंबा नाही आहे, म्हणजे भल्या भल्यांचा पाठिंबा नाही आहे. आणि मग त्यात तुम्ही ग्रामसेविका मागता याचा अर्थ स्त्री पुरुष समानता तुम्ही खरंच मानता का? मग स्त्री पुरुष समानता मानत असाल तर प्रत्यक्षात अशी मागणी का करता? मग त्या पुरुषाबरोबर त्या बाईने जायला हरकत काय? तिथेच तर परंपरा तोडण्याची वेळ आहे आणि तीच तर केली पाहिजे. अशा प्रकारचे युक्तिवाद खूप पुढे येतात. मला असं वाटतं एक टप्पा आता असा आहे की एक टप्प्यावरती ह्या महिला सरपंच आणि ग्रामसेविका ह्या जर असल्या तर काम करायला सोपं जातं, हा अनुभव आहे. पण प्रत्यक्षात प्रशासकीय यंत्रणेमध्ये सुद्धा महिलांना ग्रामसेविका म्हणून पुढे आणणं याबद्दलची तशी इच्छा शक्तीच नाही आहे. आणि मग त्या राजकारण कसं सांभाळतील, गावातले सगळे जे काही डायनॅमिक्स असतात, गावातले सगळे जे काही भानगडी असा शब्द ज्याला वापरला जातो त्या कशा सांभाळतील, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे त्या गावात त्यांना राहावं लागेल, तर त्या गावात कशा काय राहतील असा दुसरा प्रश्न. आणि मग त्यांना खूप फिरावं लागेल, तर बाईला फिरणं झेपेल का एवढं, 5-5 6-6 गावं एका ग्रामसेवकाला पाहायला लागतात. तर मला असं वाटतं की हे जे सगळे प्रश्न उपस्थित केले जातात याबद्दल आमचं असं म्हणणं आहे की प्रयोग करून पहा. इतर ठिकाणी महिलांनी वेगवेगळ्या क्षेत्रात एवढ्या उड्या घेतलेल्या आहेत, एवढं चांगलं काम केलेलं आहे, तर या ठिकाणी ग्रामसेविका म्हणून महिला नक्की काम करू शकतील. पण त्याच्याबद्दलचं हे जे काही एक चौकटी बांधून ठेवले आहेत, शासनाने ठेवलेले आहेत आणि काही प्रमाणात नोकरशाही त्याच्या बाजूने जी उभे राहते, मला असं वाटतं की त्या मोडण्याची पहिली आवश्यकता आहे. दुसरा भाग दिसतो तो म्हणजे राजकीय पक्षांच्या पातळीवरती सुद्धा या प्रश्नाबद्दल अधिक जागरूकता निर्माण करणं. विशेषतः सामाजिक संस्थासुद्धा राजकीय पक्षांपासून दूर राहतात, म्हणजे आम्ही न राजकीय आहोत असंच प्रकारची काहीतरी भूमिका घेऊन चाललेली असं. मला असं वाटतं की या पंचायत राजच्या प्रश्नावर आम्ही ज्यावेळेस काम करायला उतरतो त्यावेळेस राजकारणच करतोय असं स्पष्ट आहे. आणि ते जर असेल तर मग प्रत्यक्षात राजकीय पक्षांना समजून घेणं, राजकीय पक्षांच्या भूमिका महिलांना समजून देणं आणि महिलांचं खऱ्या अर्थाने राजकीय शिक्षण करणं ह्याची खूप आवश्यकता आहे. सगळीकडे दिसतं असं आहे की राजकीय शिक्षण आणि त्यातल्या त्यात मूल्य अधिष्ठित शिक्षण, की आपण कशाच्या बाजूने उभं राहायचं, कोणता प्रश्न घेऊन जायचं, उद्या पैसे खायची वेळ आली तर तुम्ही काय करणार आहात, ह्या सगळ्या प्रश्नांना तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळे राजकारण करायचं आहे ते जुनं जे राजकारण पुरुषांनी चालवलं आहे तेच राजकारण पुढे करायचं आहे की वेगळं काही राजकारण करायचं आहे. तर मला असं वाटतं की अशा प्रकारचं एका बाजूला राजकीय शिक्षण करणं, त्यांचं संघटन करणं आणि तिसऱ्या बाजूला नवीन नवीन दिशा ज्या दिसत आहेत त्या त्यांच्यासमोर मांडत जाणं, या सगळ्या गोष्टींची आज मला खूप गरज वाटते.
डॉक्टर आदिती मुळे म्हणतात,
आपल्या परंपरेनं स्त्रीचा जन्मच अंधश्रद्धेशी जोडलेला आहे. पिढ्यानपिढ्या धर्मग्रंथांनी आणि धर्ममार्तंडांनी स्त्री शरीर म्हणजे नरकद्वार असंच मनावर बिंबवलेलं. आज मुलीच्या जन्मापासून मरेपर्यंतच्या आयुष्याला अनेक धार्मिक रूढी परंपरा चिकटलेल्या दिसतात. मरेपर्यंत कशाला, मेल्यानंतरही ती नवऱ्याआधी मेली की नवऱ्यानंतर यावर पुढचे संस्कार ठरतात. स्त्रीची मासिक पाळी या नैसर्गिक शरीरधर्माभोवती किती अंधश्रद्धा आणि धार्मिक बंधनांचं कोंडाळं आहे. ज्या गोष्टीमुळं विश्वाचं रहाटगाडगं चालतं त्यामुळेच बाईला अपवित्र समजणं हा केवढा अन्याय. या सगळ्याचा परिणाम काय, तर मुलगी म्हणून जन्माला आली की ती नकोशीच असते. ग्रामीण भागात अजूनही या समजुती गेलेल्या नाहीत. त्यामुळे सुरुवातीपासून दुर्लक्ष, कुपोषण, त्यानंतर लवकर लग्न, लग्नानंतर गर्भारपणही लगेच, याही काळात दुय्यमत्वामुळे आहार कमी, जोडीला मुलगाच होण्यासाठी उपासतापास असतातच. मुलगा नाही झाला तर वारंवार गर्भारपणही लादले जातात.
आपल्या देशात बाईच्या प्रजोत्पादन क्षमतेचा मात्र पुरेपूर वापर करून घेतला जातो. बाळंतपणात काळजी घेतली जात नाही, गर्भपात होतात, या सगळ्याचा शरीरावर वाईट परिणाम होत असतो. जोडीला मुलांचं संगोपन, घरकाम, मजुरी, शेतीसारखी कंबर मोडणारी कामं असतात. या साऱ्यांमध्ये भर म्हणून लैंगिक अतृप्ती, सासूरवास या गोष्टीही खूपदा असतात. या साऱ्याचा एकत्रित परिणाम जसा शरीरावर होतो तसा मनावरही होतो. सततच्या शारीरिक मानसिक ताणातून अनेकदा व्यक्तिमत्व दुभंगतं. त्यातूनच देवी अंगात येणं, झपाटणं, भानामती यासारखे मनोविकार उद्भवतात. शरीराच्या आजारासाठीही आणि मूल होत नसलं तरीही व्रतवैकल्य, नवस, भगत, मांत्रिक, बुवा, महाराज हेच मार्ग असतात. प्रत्येक नागरिकाच्या प्राथमिक गरजांमध्ये आता शिक्षण आणि आरोग्याचा अंतर्भाव केला असूनही अंधश्रद्धेच्या अडसरामुळे ग्रामीण महिला वंचितच राहते आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर अंधश्रद्धेच्या जाळ्यात अधिकाधिक गुरफटत जाते. निरोगी शरीर आणि मन नसेल तर क्षमतांचा विकास कोण आणि कसा साधणार? ग्रामीण स्त्रीचं असं तर शहरी स्त्री शिकलेली, नोकरदार, पण म्हणून तिची कथा काही फार वेगळी नाही. उलट शिक्षित शहरी स्त्रीच्या मनावरची अंधश्रद्धेची पकड धर्माच्या नावावर अधिकच घट्ट होत आहे. तसं पाहिलं तर जगातील सर्व पुरुषप्रधान समाजांनी आणि त्यांच्या धर्मांनी स्त्रियांना शक्य तितक्या खालच्या पायरीवर ठेवायचा प्रयत्न केलाय. आपण धर्मग्रंथ कधी मुळातून वाचत नाही. कर्मकांड, रूढी, चालीरीती यामागची कारणं शोधणं, चिकित्सा करणंही नको वाटतं.
ज्येष्ठ सामाजिक राजकीय कार्यकर्त्या मृणाल गोरे.
मी पुरुषांच्या विरोधी आपण काम केलं पाहिजे असं म्हणत नाहीये, उलट सर्व समाजाचं काम केलं पाहिजे. त्या दृष्टीने स्त्रियांची मानसिकता तयार करायला पाहिजे. अर्थात मी पुन्हा सांगते की स्त्रियांवर जे आक्षेप आहेत ना ते फक्त स्त्रियांचे नाहीच आहेत. आता तिथे जाऊन त्या काय बोलणार असं जे सांगितलं जातं, त्यांना कायदे करण्याविषयी काय समजणार? तर पुरुष जे सगळे निवडून जातात त्यांना समजतं काय? तेव्हा त्याचा काही प्रश्न नाहीये. तयार होतील स्त्रिया, संधी मिळाल्यास तयार होतील, ती संधी मिळाली पाहिजे. पण याच्याकरता तिला ती आपण जे म्हणतो की सबलीकरण झालं पाहिजे, तिला आत्मविश्वास पाहिजे की मी करू शकते, मी करू शकते, माझ्यात ती कुवत आहे, मी करून दाखवीन. मला थोडा जो काही मार्गदर्शन लाभेल ते पुरुषांनी दिलं पाहिजे. पुरुषांनी म्हणजे जे अनुभवी आहेत त्यांनी दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की आता निवडून आलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका ह्याच्यामध्ये निवडून आलेल्या स्त्रियांकरता, विशेष करून ग्रामीण पातळीवरती निवडून आलेल्या स्त्रियांना मार्गदर्शन करण्याची आणि त्यांची तयारी करून घेण्याचं काम डॉक्टर PV Mandlik ट्रस्टनी जे चालवलेलं आहे किंवा आता महिला राजसत्ता आंदोलन म्हणून चाललेलं आहे, त्यांनी फार काम ह्याच्यामध्ये केलं. त्या अशा संस्था पुढे यायला पाहिजेत, त्याच्यातून स्त्रियांना केवळ निवडून येण्याचं नव्हे तर राजकीय एकूण क्षेत्रामध्ये चळवळीमध्ये त्यांनी काम करण्याबद्दल, भाग घेण्याबद्दल त्यांना तयार केलं पाहिजे. आणि ते करायचं असेल तर मग त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचारांचा प्रतिरोध केलाच पाहिजे. अन्याय अत्याचाराचा प्रतिरोध करताना पुरुषांनी त्यांना साथ दिली पाहिजे आणि पुरुषांची ही मानसिकता बदलली पाहिजे. अजूनही मी आपल्याला सांगते, सुशिक्षित समाजातल्या पुरुषांना सुद्धा आपली बायको आपल्या पुढे जाते हे खपत नाही. ऑफिसमध्ये स्त्री बॉस झाली आपली तर अनेकांना ते खपत नाही. ते सहन करणं म्हणजे त्याला मनाची मानसिकता तशी नाही आहे त्यांची. ही मानसिकता म्हणजेच आम्ही म्हणतो की वर्षोन हजारो वर्षाची पुरुष प्रधान संस्कृती जी आहे ती बदलण्याची जी प्रयत्न केले पाहिजेत, ते केल्याशिवाय हा बदल होणार नाही. आणि ही मानसिकता बदलल्याशिवाय खऱ्या अर्थाने स्त्रिया लोकप्रतिनिधी म्हणून चांगलं काम करू शकणार नाही. आज दुर्दैवाने मधली फक्त जी हे दिसते की काय निवडून येऊन करतात, कुठे काही विशेष त्यांच्यामधले कुठे हे करतात असं आपण पाहतो. तेव्हा स्त्रियांना संधी मिळाली पाहिजे आणि मुख्य म्हणजे संपूर्ण समाजाने, पुरुषांनी सुद्धा स्त्री ही मानव आहे, तिचा अधिकार आहे, माझ्या बरोबरीने समानतेचा अधिकार आहे, सर्व ह्याच्यामध्ये हा मंजूर केलं पाहिजे. आणि त्याकरता म्हणून हा बदल झाला तर आपला समाज फार प्रगती करू शकेल. त्या दृष्टीने स्त्रियांनी राजकारणात येण्याची आवश्यकता आहे आणि त्याचे प्रयत्न झाले पाहिजेत असं मला वाटतं.
हे सर्व ऐकल्यावर एक आशादायी, मनाला उभारी देणारं चित्र उभं राहिलं. जिंकणाऱ्यांचा विजय असो असं म्हणतानाच लढणाऱ्यांचा आणि संघर्ष करणाऱ्यांचाही विजय असो असं म्हणून त्यांच्या संघर्षात त्यांना यश मिळण्यासाठी सदिच्छा देऊन शक्य तिथे त्यांना साथ देण्याचा संकल्प करून आज आपण इथेच थांबूया.
गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो, सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आताच आपण महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलंचा भाग 8वा ऐकलात. लेखन आणि संशोधन सुनीता गांधी, ध्वनिमुद्रण DK Anerao आणि सादरकर्ते सुहास विद्वांस.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. त्यातले सगळे राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातले आहेत, हे कृपया श्रोत्यांनी लक्षात घ्यावं.